गोविंदा गोविंदा गोपाला गोपाला, गोविंदा गोविंदा गोपाला रे. गोविंदा गोविंदा गोपाला गोपाला, गोविंदा गोविंदा गोपाला रे.
यंदा 19 वर्ष आमचं आहे. 1.5 महिने आम्ही प्रॅक्टिस करतो. एक 100-125 मुलं आमच्या पथकामध्ये आहेत आणि आपलं एज्युकेशन घेऊन आपले पारंपरिक सण पण जपायला पाहिजे या दृष्टिकोनातून सगळे एकत्र येऊन प्रॅक्टिस करतात. आणि आज या दिवसाची आम्ही वाट बघत असतो की गोविंदा येईल, आम्ही चांगले थर रचू आणि आमचा सण साजरा करू. अतिशय आनंदात आणि उत्साहात आम्ही हा सण साजरा करतोय.
पारंपरिक सण हे थोडा प्रमाणात कमी होत चाललेत. मराठी सण जपायचे असतील तर आज एकजुटीची गरज आहे आणि बोरीगाव हा एकजुटीसाठी पहिल्यापासून गणलेला आहे आणि एकजूट नसेल कोणाच्यात तर कुठलाही सण होऊ शकत नाही. आणि खेळ राहिला, खेळाची भावना राहिली तर आत्ताची जर मातीतला खेळ राहिला तर मला वाटते थोड्या प्रमाणात राहिले, बाकीचे सगळे मोबाईलवर खेळ राहिलेले आहेत. त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करीन की जेणेकरून एकी गावाची एकी टिकवायची असेल तर गोविंदासाठी यावे.
गोविंदा पथकांची टोळी आली, नजर त्यांची हंडीवरी, राधा कृष्णाची प्रीत बावरी, प्रेम रंगात राधा रंगली. कोणी राधा बोला, कोणी कृष्णा बोला, गोविंदा गोविंदा जय गोपाला, तू बंसी वाला ये नंद के लाला, मेरे मन में बसा है तू कान्हा.
आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला.
आपण सर्वजण वाट पाहत होतो ना, ते आपल्या सर्वांचे लाडके कार्य आणि तालुक्याचे आमदार सन्माननीय महेशजी पाटील साहेब यांचं शिवागमन आहे.
हा जो एकीचा कार्यक्रम आहे, या इथं दरवर्षीप्रमाणे महेश बालदी मित्रमंडळ यांच्या वतीने जो गोविंदा पथक इथं आयोजित केलेला आहे, या पद्धतीने एकीचा कार्यक्रम हा सर्वांनी एकी असल्यामुळे 7 थरापर्यंत 8 थरापर्यंत आपण पोहोचू शकतो आणि या गोविंदाचा मस्त मस्त हे करू शकतो.
साहेब, आपलं देखील या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत असेल. खरं तर विकास त्यांना तर त्यांच्या समवेत
कसा सोसाट सुटलाय वारा, कसा सोसाट सुटलाय वारा, गनवरा पाहिजे गोरा गोरा, गनवरा पाहिजे गोरा गोरा. कसा सोसाट सुटलाय वारा, कसा सोसाट सुटलाय वारा, गनवरा पाहिजे गोरा गोरा, गनवरा पाहिजे गोरा गोरा. चार चौकात असू दे भाई तो अन पाठीशी गावची पोरा, चार चौकात असू दे भाई तो अन पाठीशी गावची पोरा. कसा सोसाट सुटलाय वारा, कसा सोसाट सुटलाय वारा, गनवरा पाहिजे गोरा गोरा, गनवरा पाहिजे गोरा गोरा. गोविंदा गोविंदा गोपाला गोपाला, गोविंदा गोविंदा गोपाला रे, गोविंदा गोविंदा गोपाला गोपाला, गोविंदा गोविंदा गोपाला रे.
हे कान्हा कन्हैया तू नटखट है न्यारा, हर तरफ है तेरा बोल बाला. मेरे कान्हा कन्हैया तू नटखट है न्यारा, हर तरफ है तेरा बोल बाला. आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे. आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला. हे आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे. गोविंदा पथकांची टोळी आली, नजर त्यांची हंडीवरी, राधा कृष्णाची प्रीत बावरी, प्रेम रंगात राधा रंगली.
कोणी राधा बोला, कोणी कृष्णा बोला, गोविंदा गोविंदा जय गोपाला, तू बंसीवाला ये नंद के लाला, मेरे मन में बसा है तू कान्हा. आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे. हे आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला.
अतिशय जड अंतःकरणाने खरं तर आम्ही हा सण साजरा करत आहोत, कारण आदरणीय भाऊंनी घालून दिलेली परंपरा असू दे किंवा सगळे सण साजरा करण्याचा त्यांचा उत्साह असू दे, हा अगणित असायचा. त्यांनी आम्हाला कायम लोकांसाठी लोकांमध्ये जाऊन कार्यक्रम करून लोकांची सेवा करण्याची शिकवण दिलेली आहे आणि ती शिकवण पुढे नेत असताना आम्ही कोणत्याही कार्यक्रमाचा खंड हा पडू देणार नाही. ते गेल्याचं दुःख जरूर आहे, आम्हाला त्यांची उणीव भासते, परंतु कार्यक्रमाला खंड देऊन त्यांचं नाव कुठेतरी कमी करण्यासाठी किंवा त्यांचं नाव उंचावण्यासाठी आम्ही कायम प्रयत्न करणार आहोत. खरं तर आम्हाला अतिशय वेदना होत आहेत, ते असल्याची नसल्याची कमीसुद्धा होत आहे, परंतु त्यांचं नाव जर पुढे न्यायचं असेल तर आम्हाला सगळेच कार्यक्रम जोमाने करणं हा एकमेव पर्याय आहे. तसेच आदरणीय पवार साहेबांनी जे विचार आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये रुजवलेले आहेत ते विचारसुद्धा आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून पुढे नेऊ. तसेच गुरुकुल अकॅडमी आणि आधार सावली फाउंडेशन कायम लोकांसाठी कायम काम करत राहील, एवढंच या निमित्ताने विश्वास देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
दहीहंडी बोलला म्हणजे जल्लोषाचा दिवस आणि इथे येण्याचा उद्देश असा की मी एक उरणकर आहे आणि आपली हक्काची जागा ही म्हणजे उरणकर आणि त्यासाठी भावनाताई, हेमांगीताई, thank you so much इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. भरपूर ठिकाणी जायचं आहे पण आपल्या हक्काच्या ठिकाणी आलं नाही तर कसं जमणार. आणि गोविंदा पथक इथे भरपूर सारे येत आहेत, ट्रॅफिक होत आहे तरी पण गोविंदा पथकाचा जल्लोष इतका भारी चालू आहे की ते बघूनच असं मनात खूप भारी वाटते. आणि सगळ्या गोविंदा पथकांना शुभेच्छा आणि thank you so much.
हे कान्हा कन्हैया तू नटखट है न्यारा, हर तरफ है तेरा बोलबाला. मेरे कान्हा कन्हैया तू नटखट है न्यारा, हर तरफ है तेरा बोलबाला. आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे, आला रे, आला गोविंदा आला मटकी फोडायला. हे आला रे आला गोविंदा आला मटकी फोडायला आला रे.
आमचे कोच पानसरे सुद्धा आहेत. स्वागत करतोय गोविंदा.
गोविंदा पथकाची टोळी आली, नजर त्यांची हंडी भरी, राधा कृष्णाची प्रीत बावरी, प्रेम रंगात राधा रंगली.
इंडियन ब्ल्यू रंगातील कॉस्ट्युम आहे, किट आहे त्यांचा. वा, टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे. स्त्री शक्तीचा उत्कट विजय. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची ताकद ज्या स्त्रियांमध्ये, महिलांमध्ये आहे. तर आम्ही सारसोळकर, ओमसाई, दाऊरनगर आणि होणेश्वर.